निरोगी बल्लारपूरचा संकल्प, सुधीर भाऊंशिवाय नाही विकल्प. नव्या उद्दिष्टाचा नवा वचननामा. बल्लारपूर, मूल, पोंभुर्णा तालुक्यात फिरतं रुग्णालय सुरू करत नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणार. चारही तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी नियमित आरोग्य शिबिर सुरू ठेवणार. नेत्रचिकित्सा शिबिर नियमितपणे सुरू करणार. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून देण्यात येणारी आरोग्य सेवा उत्तम करणार. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत विविध आरोग्य शिबिरं आयोजित करणार. ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध आरोग्य शिबिरं आयोजित करून मोतीबिंदूचं ऑपरेशन सुरू राहणार. भारतीय जनपरिवार योजनेच्या अंतर्गत जेनेरिक औषधीच्या माध्यमातून जन औषधी केंद्र उभारणार. आरोग्य सेवा पुरवणाऱ्या संस्था IMA, NIMA, IDA, MSMTA, MAGMO यांच्या माध्यमातून सूचना मागवणार.
हा माझा संकल्प आहे पुढच्या 5 वर्षाचा. संकल्प नव्हे, वचन आहे.